Audio Jungle. Audio Jungle.
Panvel महानगरपालिकेचे माजी नगरसेवक, मुंबई महानगर प्रदेश लोखंड व पोलाद बाजार समितीचे संचालक बबनभाई मुकादम यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा ससून हॉल, साईनगर, कळंबोली येथे उत्साहात पार पडला. यावेळी अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांनी, नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात एक हजाराहून अधिक महिलांना छत्र्यांचे वाटपही करण्यात आले. तर पक्षाने पुन्हा जबाबदारी दिल्यास माझे कार्यकर्ते समोरच्याचा डिपॉझिट जप्त करतील, तर केलेल्या विकास कामांच्या जोरावर जनतेच्या आशीर्वादाने समाजाची सेवा करण्याची संधी पुन्हा मिळावी, असे बबन मुकादम यांनी यावेळी सांगितले.
मी तिकीट वाटपाच्या बाबतीत एवढा मोठा नाही आहे. मी आताच सांगणं, भारतीय जनता पार्टीची परंपरा आहे, जे वरिष्ठ ठरवतील त्याप्रमाणे आम्ही मागतो. तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हणजे माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्याचे उपमुख्यमंत्री होतात, परत मुख्यमंत्री होतात, त्यांच्या कामाच्या जीवावर होतात. आपलं काम त्यांच्यापर्यंत पोचेल तर ते ते न्याय आपल्याला देतील, त्याप्रमाणे करतील. तुमचा राहिला विषय विरोधकांची डिपॉझिट जप्त करतो, माझी पब्लिकच डिपॉझिट जप्त करणार आहे, आम्हाला जायची गरज नाही. हर एक सोसायटी सोसायटीवाल्यांनी आज गेटवरती बॅनर लावले, त्यावरून आपल्याला दिसतंय की आमच्यावरचं प्रेम किती आहे. खरोखरच या ठिकाणी गेली तीन तास उभा आहे, कंबर दुखली मोडली तरी चालेल, पण जनतेचा आशीर्वाद स्वीकारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. एका पुरुषाच्या मागे महिलेचा हात असतो, पण आमचा दोघांचा एकामेकाला हात असतो, बायकोचा बायकोचा हात असतो. आम्ही दोघं जण सकाळी निघलो तर जनतेला अपेक्षित असतं दोन्ही आमच्या कार्यक्रमामध्ये यावं. मी एकटा गेलो, ताई कुठे गेली, ताई एकटी गेली, दादा कुठे गेली, म्हणजे लोकांना अपेक्षित आमच्या दोघांची असते. त्यामुळं मी हिला पावडर लावायला माझ्या गाडी जाणतो, पण वेळेवर मी पोचतो.
साहेबांचा वाढदिवस दरवर्षी असाच होऊ दे, जीवनातली घडी अशीच राहू दे अशी देवाला प्रार्थना करते. या जनतेने आम्हाला निवडून दिलं. जनतेचं मत हे लाख मोलाचे आणि तेव्हा आमची निवड. जर जनतेला आम्ही आवडत असेल तर निवड आमची नक्कीच होईल आणि आमच्या हातून हे सत्कार्य नेहमीच घडेल. आमच्या पाठोपाठ असणाऱ्या आमच्या सुना आणि माझी जी महिला आघाडी आहे कळंबोलीतली, नारी शक्तीचा बुलंद आवाज जो आपण म्हणतो तो माझ्या पाठीशी आहे आणि तो आवाज जर मा माझ्या पाठीशी सदैव राहिला तर नक्कीच आम्ही काम करायला यशस्वी नेहमीच राहू आणि त्यांनी साथ दिली तर आम्ही हात नेहमीच देऊ. आणि आज तुम्ही मुकादम साहेबांच्या बद्दल एवढं काही विचारलं, तुमचाही मी आभार व्यक्त करते. परमेश्वराला एकच विनंती करते का दोघांनी एकरूप होऊन काम करावं आणि शेवटपर्यंत एकत्र राहून समाजाची सेवा करावी एवढीच विनंती करते.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.